100% कॉपर प्लेटचा माल असतो हा. डब्बा असून आपण त्याला कलाई करून ठेवतो.
हे माप आहे ना, हा कितीचा असेल माप हा?
अजून ही सांभाळलेली, यालाही तांबे हँडमेड आहे.
सुंदर आहे हा, हँडमेड आहे.
येस सर, 100.
हा हँडमेड आहे.
त्यात जे पितळी हँडमेड आहे सर. आणि ह्यालाही कलाई नॉब येतो.
ती हे पण असेल ना पकडायला, नॉक येतो ना
4 किलोच्या आसपास वेट जाते याच्या. फुलं घेऊन जे मंदिरात टाकतात उत्सवात, साधारण ही एक येस
आसपास. हा कितीला होतो? 15 लिटरच्या आसपास. अरे वा, छान आहे हा.
टाकतात सगळी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना पुण्यामध्ये आहे ना मंडईच्या समोरच आहे ना ॐ मेटल्स म्हणून आहे ना दुकान ते कव्हर करतोय. त्या दुकानामध्ये आहे ना खूपच युनिक आहे ना तांबे पितळेची भांडी आहेत. तर सगळं काय आपण डिटेलमध्ये बघणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, हे दुकान आहे ॐ मेटल्स आणि दुकानाचा नंबर आहे 26 नंबर आहे. आणि आपण समोरच बघू शकतो, हे बघा समोरच आहे ना मंडई आहे. हे बघा ही मंडई आहे, बरोबर मंडईच्या समोरच आहे ना हे दुकान आहे. तर आता आपण दादांना भेटूया आणि दादांकडनं आहे ना पूर्ण डिटेलमध्ये आहे ना आपण माहिती घेऊया. हे बघा, हे आता दादा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार व्ह्युअरला खूप खूप सादर आभार.
नमस्कार. आपल्या दुकानात Thank you.
कसं आहे सर तुम्ही?
बस एकदम मस्त मजा. तुम्ही कसे आहेत?
बस मस्त एकदम.
तर एक थोडक्यात माहिती द्या ना आपल्याला दुकानाबद्दल.
ॐ मेटल आपलं हे दुकान 3 पिढ्यांपासून आहे इथे.
अच्छा
आपण बेसिकली कॉपर आणि ब्रासमध्ये जास्त काम आहे आपलं. स्टीलमध्ये लग्नाच्या रेंज, हॉटेलवेअर आणि किचनवेअर पण आहेत आपल्याकडे. घरगुती ॲज वेल एज हॉटेलवेअर दोन्ही स्टीलमध्ये आपलं काय ते आपलं दुसरं काउंटर आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
हो सर.
मग आता आपण सगळ्यात पहिले कोणते प्रोडक्ट बघणार आहे?
सर्वात पहिले रेग्युलर आपल्याला नाही दाखवत कारण ते प्रत्येक स्टोअरला भेटत.
हां
आपलं जे वैशिष्ट्य आहे हँडमेड कॉपर आपण स्वतः ॲड करतो, जे बारीक मठारमध्ये असतात. 100% कॉपर प्लेटचा माल असतो हा.
सर,
प्रॉपर कॉपरच्या प्लेटमध्ये आपण हे बनवतो.
सुंदर.
जरी मशीन मेड मेन आलं तरी आपण हाताच्या वस्तू बनवण्याला पहिली प्राधान्य देतोय, कारण ती पिढी आपण सांभाळतोय आता.
हां, अच्छा, ओके.
साधारण माझ्याकडे मसाला डब्यामध्ये
याची मला प्राइस सांगाल का?
हे साधारण आपल्याला 1800 ते 2000च्या रेंजपर्यंत जातं.
अच्छा, 1800चं.
सेम हेच मशीन मेडमध्ये घ्यायला गेलो तर आपण 400 ते 500 रुपयाच्या रेंजमध्ये जातं आपल्याला.
अच्छा, मशीन मेडमध्ये 400च्या 500च्या रेंजमध्ये जाणार.
हो हो, पण ते वेटमध्ये आणि कॉपरच्या क्वालिटीमध्ये डेन्सिटी आणि ह्याच्यामध्ये भरपूर फरक पडतो आपल्याला.
अच्छा, ओके.
हे हँडमेड, हे आपल्याला 100% हँडमेड आहे.
हे सगळे हँडमेड आहेत ना हे? पण छान आहे. हा चपातीचा डब्बा आहे ना,
येस सर. चपातीचा डब्बा असून आपण त्याला कलाई करून ठेवतो. It's good for health.
जे कलाई केलेली आहे याला.
कलाई केलेली पितळीची भांडी कधी कलाई करून वापरावी आणि त्यासाठी आपण कलाईला प्रिफर करतो.
हा कितीला डब्बा आहे हा?
हा डब्बा आपला साधारण 2500 पासून स्टार्ट आहे माझ्याकडे.
अच्छा, 2500 पासून स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे.
येस येस. पण हा सगळा गेज जो असतो याचा 22 गेजच्या पुढे बनवला जातो. नॉर्मल जे येतं त्याचा गेज आणि याच्या गेजमध्ये फरक असतो.
ओके,
मशीन मेड मधला जो गेज असतो तो पातळ येतो आणि हँडमेडचा गेज कधीही तुम्हाला जाड येणार आहे. आणि ह्याच्या जगात रेसा माल असतो, याचं पितळची क्वालिटी सुपर फाईन मध्ये येते. जशी आपण ही जुनी पद्धत होती.
हा पण एक ओपन करा.
अच्छा.
जशी आपली जुनी पद्धत होती मापची, ती आपण लग्नात वापरायचो, सेम तेच बारीक मठारमध्ये आपण करतो.
हां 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 हां. अरे वा, हे माप आहे ना? हा कितीचा असेल माप हा?
हा 1 किलोचा आहे.
1 किलोचा. कितीला आहे हा?
हा साधारण जातो 850च्या पुढे.
850च्या पुढे.
सेम त्याचमध्ये मशीन मेड असे येतात, हे पितळी येतात.
हा किती म्हणजे हा किती किलोचा असेल?
हा अर्धा किलोचा आहे.
अर्धा किलोचा आहे.
येस.
आणि अर्धा किलोचा कितीला आहे हा?
हा साधारण जातो 700 ते 750 रुपये.
अच्छा, 700 ते 750च्या दरात जातो हा. आणि हा कशामध्ये हा?
तो पितळ आहे, तो मशीन मेड आहे.
पितळेचा. हा मशीन मेड आहे.
येस येस सर, ती डिस्काउंटेड 450 पडते.
अच्छा, ही प्राइस आहे ना याची? अच्छा, 450 रुपयाला हा पडतो.
येस,
हा किती आहे पण माप हा कितीचा असेल हा?
पावशेरचा.
पावशेरचा आहे ना हा?
आता ही आपली एक युनिक आयटम आहे, जो मोदक कुकर ज्याला म्हणतो आपण, तो हा मोदक कुकर आहे.
हां हां हां.
आता बघायलाही भेटणं अवघड आहे हो, पण आपल्याकडे जे अँटिक वस्तूवाले येतात ते आपण अजूनही सांभाळलेले.
मोदक कुकर.
यालाही तांब्यामध्ये आहे आणि कलई करून ठेवतो आपण.
कलई केलेली आहे ना.
Yes sir.
खूप सुंदर आहे हा मोदकाचं, छान आहे आणि हेवी आहे.
येस, हेवीज येणार सर, टोटल हँडमेड आहे.
हेवी. काय प्राइस आहे याची? प्राइस सांगाल मला?
साधारण हा 3500च्या पुढे जातो.
अच्छा, 3500च्या पुढे येतात.
त्याच्यात साईजेस येतात. हो, येस सर, येस सर, याच्यातही साईजेस आहे, मोठी साईज येते याच्यामध्ये पण.
याच्यात पण साईज येतात आता? अच्छा, म्हणजे अजून मोठी पण साईज येते.
ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट आपण बनवतो.
अच्छा,
जशी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे तसे आपण प्रॉडक्ट त्यांना बनवून देतो.
बनवून देतात.
येस सर. हा मुगलाई जग आहे, हाही हँडमेड आहे.
सुंदर आहे हा, हँडमेड आहे.
Yes sir, 100% handmade आहे.
मुगलाई जग.
फक्त ब्रासचं त्याला एक युनिक लुक, जुनं विंटेज लुक येण्यासाठी आपण त्याला पितळी हँडल दिलेलं आहे.
तरी हा किती लिटरचा असेल हा?
हा जातो 1.5 लिटरच्या आसपास.
1.5 लिटरच्या आसपास ना?
येस सर.
काय प्राइस मध्ये जातो हा?
हा जातो साधारण 1800 रुपयाच्या प्लस.
अच्छा, 1800च्या घरात जातो हा.
येस. आता अजून एक युनिक वस्तू तुमच्या व्ह्युअर्ससाठी, हा पितळी पानाचा डब्बा, जे जुने आपण मराठी पिक्चर किंवा वगैरे बघायचो आपण, त्यात जे पितळी डब्बे यायचे, पानाचा डब्बा.
हां हां. शपथ. हा ना, पानाचा डब्बा आहे ना?
Yes sir.
काय चमकतोय हा.
हाही हँडमेड आहे.
हा पण हँडमेडच आहे ना?
येस सर, कारण मशीन मेडला भरपूर ठिकाणी काही काही वस्तूला क्वालिटी मॅच करता येत नाही, ते हँडमेड तिथं करावंच लागतं आपल्याला.
सुंदर आहे. बरोबर आहे. ह्याची काय प्राइस आहे पानाच्या डब्याची?
पानाचा डब्बा हा 1700च्या प्लस जातो.
अच्छा, 1700च्या.
येस. सेम तसे पूजेचे गंगाळ आहेत, तेही मठार आणि प्लेन अशा दोन्ही व्हरायटीमध्ये आपल्याकडे आहेत. पितळी जगेमध्ये कमीत कमी 12 ते 15 व्हरायटी आपल्याकडे पितळाच्या जग.
हे वरचे जग ना पितळाचे?
येस, हे सगळे पितळी जग आहे.
हे घांगळाची काय प्राइस असते याची?
गंगाळा अप्रोक्सिमेट 450 ते 500 रुपयेपासून आपल्याकडे स्टार्ट आहे.
स्टार्टिंग आहे.
येस सर. जशी ही प्रॉपरची हंडी आहे, बिर्याणी हंडी जे म्हणतो आपण, तेही
ही पण हँडमेड आहे.
हँडमेड आहे सर. आणि ह्यालाही कलाई, ह्यालाही कलाई केलेली आहे.
त्यालाही कलई केलेली आहे. तरी मला वाटतं किती किलोची असेल म्हणजे हे?
ह्याच्यात अर्धा किलो बिर्याणी, येस, अर्धा किलोच्या पुढे, अर्धा किलोच्या पुढे आपण करू शकतो.
अर्धा किलो ना? अच्छा. आणि
हेही ॲज पर रिक्वायरमेंट आपण बनवून देऊ शकतो.
ही कितीला आहे?
ही साधारण पडते सर, ही साधारण जाते एक 1700-1800च्या पुढे.
अच्छा, 1800 पर्यंत जाते.
सेम तशीच ही पित्तळमध्ये आहे.
पितळमध्ये.
हो सर.
ही मला वाटतं 1 किलोची तरी असेल, है ना?
येस, 1 किलोची आहे.
1 किलोची तरी असेल.
1 किलोच्या आसपास जाते.
अरे बापरे, हेवी आहे.
हेवी येणार आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
हे साधारण 3500च्या आसपास जाते.
3500च्या आसपास आहे.
सेम तसेच हे लंगडी पातील आहे, जे आपण बिर्याणी, हे सेकंड बिर्याणी पातील, लंगडी पातेलं म्हणतो, जे ॲल्युमिनियममध्ये लोक हे करायचे.
हा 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 लंगडी पातळ.
आता लोक ॲल्युमिनियम पासून परत पितळामध्ये कन्वर्ट व्हायला लागले.
बरोबर. आता
जुनी वस्तू लोकांनी पहिली पितळ नको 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 म्हणून काढलं, आता परत लोक पितळावर यायला लागले.
हा पितळामध्ये यायला लागले, बरोबर.
हे सेम आपल्याकडे पितळमध्ये पतेच आहे, कधीच संपत नाही.
बोलतात ना, जुनं कधी संपत नसतं, ते जुनं रिपीट येतच.
उलट तो परत क्रेज सुरुवात झाली.
ही कितीपर्यंत काय असेल साईज आणि कसे याची?
हे प्रत्येक साईजवर आहे. हे साधारण एक 1500-1600 पासून ही रेंज सुरुवात आहे.
अच्छा, 1500-1600 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
येस. ही एक रेंज आहे आपल्याकडे. आता सेम तुम्हाला जसं म्हणलं, हे मसाल्या डब्यामध्ये कमीत कमी 15 रेंज आहेत आपल्याकडे.
मसाला डबा हा सगळ्यात मोठा आहे मला वाटतं.
म्हणजे विथ ग्लास लीड, हा with glass lid, laser print आणि हँडमेड,
एक ओपन करून दाखवाल मला? हा हँडमेडच आहे ना आपण?
100% हँडमेड सर. एका एका डब्याचं वजन एक एक किलोच्या पुढे आहेत माझ्याकडे.
टाईट आहे.
हे बघा, हे विथ कलाई केलेले. पितळाच्या डब्यालाही एज कस्टमर रिक्वायरमेंट आपण कलाई करून दिलेले आहे.
कलाई केलेले ना. हे वरती पॅटर्न पण छान आहे हा. किती याच्यामध्ये? 2 2 4 5 6 7 वाट आहे. हा मोठा आहे ना?
येस,
याला वरती हे पण असेल ना पकडायला?
नॉब येतो असा, नॉब येईल याला.
नॉक येतो ना? किती? 2 2 4 5 6 7 आणि स्पून एक छोटासा.
7 वाट्यांचा येतो. Yes sir.
काय जबरदस्त. हा कितीला आहे हा तरी?
हा साधारण जातो 3500पर्यंत.
3500चा.
आपल्याकडे 1500 रुपयापासून मसाले डब्याची अख्खी रेंज आहे पितळामध्ये.
अच्छा, मग 1500 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
1500 पासून स्टार्टिंग रेंज आहे. ते साधारण एक 5,500 ते 6,000पर्यंत आपल्याकडे पूर्ण रेंज आहे.
म्हणजे जसे आपण घेऊ तसे ते.
जसं घेऊ तसं आपल्याला ती रेंज येते आपल्याकडे.
अच्छा.
सेम तसंच हे बिर्याणी पॉट आहे.
हा काय? हा पण बिर्याणी पॉट आहे.
येस सर, कारण प्रत्येक, येस, मी ग्रेव्ही आयटम पण करू शकता.
यात पण बिर्याणी बनते.
हे बघा,
पण हँडमेड आहे.
हाही हँडमेड आहे विथ कलाई.
ह्यात किती किलो? मला वाटतं ही पण मला वाटते सर्विंगसाठी.
हे सर्विंगसाठी आणि बनवण्यासाठी दोनांसाठी यूज करू शकतो आपण. हे साधारण 3.5-4 किलोच्या आसपास वेट जाते याच्या.
काय दिसतोय हा, जबरदस्त दिसतोय. ह्याची काय प्राइस आहे?
हा साधारण 4000च्या पुढे जातो.
4000च्या पुढे जातो ना?
येस. तांब्यामध्ये माझ्याकडे एन नंबर ऑफ व्हरायटी आहे, कारण आपलं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट आपण कस्टमरला बनवून देऊ शकतो.
ओके, म्हणजे कस्टमाइज पण तुम्ही करून देता.
आता कस्टमाइज पण आपण करून देऊ शकतो. आता ही हत्ती उरली, सेम याच्यातमध्ये सिंहाचं तोंड असलेलं उरली आता आपण बनवतोय.
अच्छा, हे बघा, हे हत्तीमध्ये सुंदर आहे. वरती पण असे हत्ती आहेत इथे बघा, इथे पण.
येस, याच्यामध्ये 4 साईजेस आहेत, खालपासून वरपर्यंत सगळ्या साईजेस आहेत याच्यात.
ही नंबर वाईज साईज असते ना?
येस, याच्यात नंबर येतात, नंबर येतात.
नंबर येतात ना? ही कितीला साईज आहे?
ही 7 नंबरची आहे.
7 नंबरची. कितीला आहे?
ह्याच्या पुढं हे साधारण 750 ते 800 रुपये पडते.
अच्छा, 750च्या 800च्या दरम्यान येते.
येस, होलसेल असल्यामुळे
आणि याच्यामध्ये मोठी साईज किती येते सगळ्यात?
याच्यात 12 नंबर पर्यंत आता काम चालू आहे त्याचं, 12 नंबर पर्यंत जाईल याच्यात.
अच्छा,
तसेच पितळी खरबत्ते आपल्याकडे आहेत.
हा हे बघा, बापरे, हे पण किती हेवी आहे.
इव्हन एक युनिक भांड आता आपण बनवतोय, हे पितळी तुपाचं भांड आहे.
तुपाचं आहे का हे?
हो, पितळी तुपाचं, ह्यालाही हात कलई करून बफिंग करणं.
अच्छा, सुंदर आहे हे पण तुपाचं. छान आहे. याची काय प्राइस आहे?
हा साधारण 550 रुपयेपर्यंत जातो.
550 रुपयापर्यंत.
येस. हा प्रिन्सेस जग आहे, याला याचं प्रिन्सेस जग आहे, पूर्ण मोराची कार्विंग तुम्हाला बघता येईल.
ह्याला काय बोलतात? प्रिन्सेस जग.
डायल्यूट काम याचं.
छान. हा कितीला आहे जग?
हा जग साधारण जातो तुम्हाला 2000च्या आसपास.
2000च्या आसपास. मूर्ती पण आहेत आणि दिवे पण आहेत. असं बघू शकताय बघा, सगळे यांच्याकडे तांबे पितळामध्ये असे खूप चांगले चांगले प्रोडक्ट आहे. हे काय आहे दादा हे?
फुलं घेऊन जातात मंदिरात जाताना फुलं घेऊन जातात ती वस्तू.
अच्छा, देव, हा मंदिरात जाताना फुलं घेऊन जातात. अरे छान आहे. 6 नंबरची साईज आहे. कितीला आहे दादा?
साधारण हे 450 रुपयापासून स्टार्ट आहे. तर ह्याच्यामध्ये कमीत कमी 7 साईजेस येतात.
7 साईज येतात. 450 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. हे बघा, छान आहे, युनिक आहे.
हा प्लांटर आहे, जे हो फुलं घेऊन जे मंदिरात टाकतात उत्सवाला, फुलं भरून जे भाविक लोक येतात त्यांच्यावर मंदिरातनं त्यांचा औक्षण करतात, हे त्यासाठी आहे.
प्लांटर आहे हा. हा, अच्छा,
प्लांटर बनवले, त्याच्यामध्ये 6 साईजेस आहेत आपल्याकडे. म्हणजे प्रॉपर बालाजी मंदिरला आणि ह्याला हे चालतं.
ही किती नंबर साईज आहे ही?
हा एक नंबर आहे.
1 नंबर आहे हा.
हो हो,
1 नंबर एवढं मोठं म्हणजे साईज किती मोठी असेल?
मोठी साईज आहे.
कितीला आहे ही?
हा साधारण एक 2200 रुपयापासून सुरुवात झाली.
अच्छा, 2200 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
सेम आपल्याकडे मूर्त्यांमध्ये व्हरायटी आहे.
मूर्त्या पण आहे.
आणि या साईडला पण बघू शकतो, हे बघा इकडे पण मूर्ती आहेत, आपलं सॉरी दिवे आहेत, समई आहेत. हे बघा सुंदर सुंदर समई आहेत,
पटपट काउंटर
छान आहे. समईची काय प्राइस स्टार्टिंग होते?
समय सर आपल्याकडे 150 ते 200 रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा, 150 ते 200 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
पण जशी जिथे फुटी घेणार त्या हिशोबाने ते रेट पडतं.
आणि एक ग्लासचं कसं काय प्राइस असते याची?
ग्लास आपल्याकडे 250 ते 300 रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा, 250 रुपये पासून स्टार्टिंग आहे.
जर शीटमध्ये घेतले तर 150 ते 200 रुपये.
म्हणजे कशामध्ये बोलता ते तुम्ही?
शीटमध्ये त्याचा गेज कमी असतो.
अच्छा, मग ते 150-200 रुपयापासून स्टार्टिंग येते.
150-200 रुपयापासून स्टार्ट आहे, तो 650 ते 700 पर्यंत आहे. लस्सी ग्लास पण पितळी आहे आपल्याकडे, तुम्ही तिथे बघू शकता.
हा आहे.
हो, तो पितळी लस्सी ग्लास आहे.
मोठा आहे. कितीला हा पितळी लस्सी ग्लास?
साधारण 600 रुपयेपर्यंत जातो.
600 रुपयापर्यंत ना?
येस
पण हेवी हा ग्लास,
येस सर.
छान आहे. आणि
सेम तशाच कडे मोठ्या साईजचे समई आपण आपल्याकडे अवेलेबल आहे. साधारण 4.5 ते 5 फुटापर्यंत समई आत्ता स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. आता ही विंटेज समई आहे.
बघा ही विंटेज समई आहे.
ही आहे ही बघ,
ही किती फुटाची?
ही जाते 4 फुटाची समई आहे.
4 फुटाची समई.
Yes sir.
बापरे.
सेम ही गंगा आरती आहे. प्लांटर आहेत आपल्याकडे पितळमध्ये, तेही व्हरायटीमध्ये आहे.
तरी याची काय प्राइस आहे?
साधारण ही एक ही जाती तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर 30 ते 32 हजार रुपये जोडी.
अच्छा, 30-32 हजारपर्यंत जोडी जाते.
जोडी जोडी जाती ही.
आणि ही वाली?
ही गंगा आरती साधारण जाते आपल्याकडे 1600 ते 1700 रुपये.
अच्छा, 1600 ते 1700 सिंगल ना?
जशी जशी घेणार हे स्टेप वाईज आहे. जशी घेणार तर ही 3500पर्यंत जाते.
ही 3500ची आहे.
हा, पण त्याची स्टेप वाईज आहे, जी किती स्टेपची तुम्ही घेताय, 21 स्टेप, 11 स्टेप, त्या हिशोबाने त्या समयचे रेट्स आहेत.
हां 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 अच्छा, प्राइस असेल त्या स्टेप.
Yes sir. जसंही आपल्याकडे पितळी पातेले, त्यालाही कलई केलेले. हे कमीत कमी 18 साईजेस येतात याच्यात.
याच्यामध्ये 1 पासून ते 18 साईज.
येस येस.
आणि काय प्राइस असते याची?
हे साधारण 250 ते 300 रुपयापासून स्टार्ट होतं.
स्टार्टिंग प्राइस आहे 250 रुपयापासून.
येस येस. सेम तसंच आपल्याकडे आता गोल्डन पॉलिशमध्ये, आता हे जस्ट आपण ह्या मंथला केलेलं आहे.
काय परात नाही, परात आहे ना ही?
परात आहे. येस, पण ही गोल्डन पॉलिशमध्ये केली.
अरे सुंदर परात आहे.
रेग्युलर जी येते त्यापेक्षाही गोल्डन पॉलिश केलेली आहे आपण.
किती नंबर ही परात आहे? ही मला वाटतं 17 नंबर आहे ना?
नाही, ही हा 17 इंची नंबर नाही येत, 17 इंच इंचवर येते हे.
अच्छा, याच्यात इंच येतात. ओके, 17 इंचाची कितीला आहे ही 17 इंचाची?
ही जाते साधारण 1700 ते 1800 रुपये.
1700 ते 1800. आणि याच्यामध्ये किती इंचापर्यंत राहते तुमच्याकडे?
आता 23 इंचापर्यंत रेडी आहे.
अच्छा, 23 इंचापर्यंत आहे तुमच्याकडे.
Yes sir. Same तसे हॉटेलचेही पितळीचे पातेले आपल्याकडे आहे.
पातळी आहेत बघा, मोठे मोठे पातळे आहेत पण आहे. आणि आता असं कुकर हे ते असं.
येस, त्याही एन नंबर ऑफ व्हरायटीज आहेत आपल्याकडे. आपलं ओन मॅन्युफॅक्चरिंग असून एक 5 इयर्स रिप्लेसमेंट वॉरंटीपर्यंत कुकर आहेत आपल्याकडे.
अच्छा, रिप्लेसमेंट वॉरंटी किती आहे? 5 वर्षापर्यंत.
5 years. Yes sir, 5 years.
छोटी छोटी अशी ही पेले पण आहेत.
सतीश, सतीश.
पेले पण आहेत. हे आता आपण बोलतो ना ह्याच्यामध्ये शेवईचे चकली Multiple असेल ना हे?
Yes. Multiple.
कितीला आहे?
हा साधारण स्टीलमध्ये गेला गेला की 250-300 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, स्टीलमध्ये 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि हा?
हो, आणि पितळमध्ये 450 ते 500 रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा, पितळमध्ये 450 पासून स्टार्टिंग आहे.
त्यामध्ये साईजेस येतात, पर साईज रेट वेगळा येतो त्याचा.
आणि असं एक दुकान आहे ना हे की यामध्ये आलत ना की सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. तसं स्टीलमध्ये पण आहेत, हे बघा चॉपिंग बोर्ड पण आहेत, सगळं काही इकडे. हे बघा, घंटी पण आहे.
जसे आपण कॉपर मटका आहे, हाही प्रिंटेड केलं, बाहेरनं लेकर कोटिंग केली आहे, म्हणजे जे काळं पडतं ते बाहेरनं काळं नाही पडत.
हा कॉपरचा आहे ना? अच्छा,
सेम त्यामध्येही डिझाईनमध्ये आणि साईजमध्ये व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हा किती लिटरचा असेल हा?
हा जातो 6.5 लिटर.
6.5 लिटर. हा कितीला असेल हा?
हा साधारण जातो 1700 रुपयाच्या आसपास.
1700 रुपयाला.
हो सर.
ह्याच्यावरून नळ पण आहे ना?
हो, नळ येणार त्याला.
अच्छा, नळ पण आहे. आणि हा किती लिटरचा आहे?
हा जातो 15 लिटरच्या आसपास.
15 लिटरच्या आसपास.
येस.
हा कितीला जातो 15 लिटरच्या आसपास?
2200 ते 2500 रुपयाच्या आसपास पडतो.
अच्छा, 2200 ते 2500च्या मध्ये.
Yes sir.
अच्छा. आणि इकडे काय, हे काय, हे आपलं याला आहे ना?
हे 100% ब्रास आहे.
अच्छा, 100% ब्रास.
खेळणी खेळणी सेट आणि हा ऑपरेट आहे फॅन जो आहे तो मोबाईलच्या चार्जरनी चार्ज करता येतो.
म्हणजे काय?
मोबाईलच्या चार्जरनी जो जुनी cable.
फॅन?
Yes sir, yes sir, वर्किंगमध्ये.
हा चालू फॅन आहे?
Yes sir,
काय बोलताय, याला चार्ज केला तर चालू होतो?
yes sir.
अरे वा, छान आहे. हा सेट कितीचा पूर्ण?
हा साधारण 4,000 ते 4,500 पर्यंत जातो. हाही एक 2200-2500 रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा अच्छा, स्टार्टिंग तुमच्याकडे 2200 पासून आहे,
As per customer budget आपण कस्टमाइज करून देतो.
पण हा 4-4.5 पर्यंत जातो.
हा हायेस्ट रेंज माझ्याकडे एक 12,000 ते 15 हजाराची आहे.
याच्यामध्ये सगळंच आहे, फॅन आहे यामध्ये.
हा, ह्याच्यामध्ये आपण विंटेज कार देतो.
काय बोलता? अच्छा,
विंटेज कार देतो, त्यातमध्ये पूर्ण कारचं कलेक्शन येतं.
ते बघायला मिळेल का?
नाही, आता नाही सध्या, फक्त कस्टमाइज करून देतो कस्टमरच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने.
आता नाही या. ओके, कस्टमाइज करून. अच्छा, हा कसा, हा कसला सेट आहे?
तो सर्विंग सेट आहे कॉपरचा.
कॉपरचा आहे का सर्विंग सेट?
हा, हे हॉटेल्समध्ये जातात सर्विंगसाठी. याच्यामध्ये असे चार साईजेस आहे.
अरे हो हो, बरोबर आहे. धाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये आपल्याला बघायला मिळतं.
हा, ते आपण जे बघतो.
चारचा सेट कितीला येतो मग हा?
हा सेट जातो 5,500 ते 6,000.
5,500 ते 6,000.
ठीक आहे.
हे काय आहे?
हे पतील आहे, हेही हँडमेड आहे.
पतील आहे. हे पण हँडमेड आहे.
येस. तुम्हाला हँडमेडची जर काही आवड असेल, बघायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हां,
हँडमेडमध्ये एन नंबर ऑफ आपल्याकडे वस्तू भेटतील तुम्हाला बघायला.
जबरदस्त आहे.
ह्याची काय प्राइस आहे याची?
हा साधारण जातो 1200 ते 1500 रुपये.
अच्छा, 1200 रुपये, 1500 रुपये.
याच्यामध्येही साईजेस आहे.
याच्यात पण साईज आहेत काय?
Yes sir, yes sir.
हे छोटे आपण घरी जे पाणी आणि यामध्ये आपण आहे ना फुलं ठेवू शकतो, त्यासाठी इंडोरसाठी पण हे चांगलं आहे. हे बघा, इकडे पण साईज आहे. हे बघा, हे सगळे मसाल्याचे डब्बे आहेत.
जसं आपण आता श्रावण महिना स्टार्ट आहे, आता हा एक रॉ पीस आहे, यालाही मठार करून बारीक मठार येणार आणि ही गळती आहे जी अभिषेक पात्र आणि अभिषेकसाठी लागतो श्रावण महिन्याच्या पूजेमध्ये.
हां, अच्छा, हे ओके.
हे आता काम चालू आहे आपलं. याला बारीक मठार.
मग याच्यावरती पण असंच येणार ना पूर्ण हँडमेड असं तुम्ही दाखवलं तसं?
येस सर, पूर्ण हँडमेड, जो बारीक पूर्ण बारीक मठार येणार त्याच्यावर.
हा, हे असं. अच्छा,
हे आता काम चालू आहे आपलं, इन प्रोसेस आहे.
मग कितीपर्यंत जाते?
हे साधारण 650 ते 700 रुपयापासून आहे, पण हे साईजेसवर आहे.
अच्छा, साईज वरती आहे, पण स्टार्टिंग प्राइस 650 रुपयापासून स्टार्टिंग.
600 ते 700 रुपयापासून साईज याचे आहे.
आणि हे काय आता हे मोठं एवढं?
हा ॲक्च्युली MP आणि UP साईडला तिलक थाल म्हणतात याला.
अच्छा, याला काय बोलतात?
त्यांच्या सगाई तिलक थाल, सगाई किंवा काय असेल तेव्हा ते हे तिलक थाल देतात.
तिलक टाळ.
हे पूर्ण पूर्ण ब्रासमध्ये येतो.
आपण पूर्ण कशात आहे? ब्रासमध्ये आहे ना? हा,
Yes sir.
हे कसं आहे? शुभ लाभ.
शुभ लाभ.
अच्छा, हे जातं का?
हे त्यांच्या इथली ती पद्धत आहे. हे फक्त काय करतात, तिथं पोरीकडे गेले बघायला तेव्हा हे तिलक थाल पोराला देतात, पोरीकडच्या भरून देतात.
हा, मग यामध्ये भरून देतात का? अच्छा, हे मला माहित नाही याच्याबद्दल.
याच्यामध्ये ते वस्तू भरून देतात.
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे तरी आहे?
हा साधारण एक 4-4.5 हजारापर्यंत जातो.
4-4.5चा. आणि हा किती म्हणजे असेल हा राऊंड?
हा साधारण एक 28 इंच पर्यंत जातो.
अच्छा, हा, ही परातमध्ये 20 साईज, 20 नंबर, मोठी साईज आहे, 20 नंबर.
हा, हे जे तुम्हाला मोठी साईज मी दाखवली तिथं. सतीश हो.
काही कळस बिळस सगळं काही आहे, घंटी आहेत. हे बघा इकडे ही जय श्रीराम, हे बघा लक्ष्मण राम सीता बजरंग बली, सुंदर. मला कुकर पण दाखवाल का? आहे का तुमच्याकडे असं कुकर पण दाखवा ना जरा.
येस, कुकर. जी जुनी पद्धत होती आपली,
छान. याचे म्हणजे रात्री ठेवायचे सोबत आणि सकाळी जर पाणी पिलं तरी आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं.
रात्री ठेवायच्या सोबत. आणि हे कॉपर आहे, 100% कॉपर आहे, पण बाकी कॉपर आणि ह्या कॉपरच्या क्वालिटीमध्ये, डेन्सिटीमध्ये भरपूर फरक आहे.
100% कॉपर आहे ना? हा कितीला सेट आहे हा?
हा साधारण सेट जातो 1801 रुपयेपर्यंत.
अच्छा, 1800 रुपयापर्यंत हा सेट जातो.
पण पूर्ण हेवी येणार तो.
हा, हेवी तर आहे.
ठीक
कुकरमध्ये जसं आपण बघू शकतो, तिथं लावलेले
आहे.
पूर्ण रेंज ऑफ कुकर आहे. ब्लॅक ॲनोडाईज पासून हा ट्रायप्लायमध्ये कुकर आहे. हे इलेक्ट्रिक इंडक्शनवर आपण वापरू शकतो, इवन गॅसवरही वापरू शकतो.
ओके.
ते कुकरची पूर्ण रेंज आहे. फार इथून ते मागेपर्यंत तुम्हाला फक्त जेवढे बॉक्सेस दिसतात ते फक्त कुकरचेच आहेत आपल्याकडे.
हां हां याच्यामध्ये काय प्राइस स्टार्टिंग कुकरमध्ये?
स्टार्टिंग कुकरची ISI mark आपण ठेवतो, नॉन ISI आपण प्रिफर कधीच करत नाही.
हां,
ISI आपल्याकडे 600 ते 700 रुपयापासून आहे 2 लिटरचे.
2 लिटरचे.
येस. तिथून परत वॉरंटी 1 इयर येते.
आणि त्याच्यावरती काय वॉरंटी कशी? 1 इयरचे.
ॲल्युमिनियमला 1 इयर येते.
हां.
नॉन हार्ड एनोडाईजला 5 वर्ष रिप्लेसमेंट आहे. इवन स्टेनलेस स्टीलला सेम 5 इयर्स रिप्लेसमेंट वॉरंटी आहे.
ओके.
त्यात दोन ॲज पर कस्टमर बजेट 2 वर्ष वॉरंटीला प्राइसिंगसाठी दुसरे अदर ब्रँड पण आपल्याला ठेवावे लागतात, तेही आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां, बरोबर. हां.
इवन 70 ते 80 लिटरचे कुकर ॲट अ टाइम आपल्याकडे अवेलेबल असतात.
अच्छा अच्छा. झालं ना दादा, अजून काय थोडं हे काय
येस, हे राहिलं ना.
तुमच्याकडे ताट आहेत का असं जेवणाचे ताट, असं तांबे पितळमध्ये, तांबे पितळमध्ये असं?
हा, स्टीलमध्ये सगळे तांबे पितळमध्ये पण तांब्याच्या ताटाला काय असतं, कलई करून वापरावी लागते तांब्याच्या ताटाला.
ओके.
पितळला ताटाला गरज नसते, पण तांब्यामध्ये एक थोडंसं ग्रीनिश पॉयझनिश व्हायला सुरुवात होती काही काळाने, अर्ध्या तासाने, एक तासाने.
हम्म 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 हम्म.
तर फक्त डॉक्टर असो किंवा पहिली जी जुनी लोक प्रिफर करायचे तांब्यामध्ये फक्त पाणी प्या.
अच्छा अच्छा. जेवण
जेवण जेवण तांब्याच्या ताटात करू नये. त्याला करावं असेल तर त्याला कलाई करून करावं, कलाई करून वापरा.
कलई करून करायला लागेल.
आता सेम हा चांदी घाट तामण आहे. चांदीमध्ये हा घाट तयार होतो. सेम तसं आपण आता तांब्यात बनवलेला आहे. पूर्ण हेवी येणार. सेम त्याच फुलपात्र, पंचपात्र सेम ह्याच घाटामध्ये तयार करतो आपण.
अच्छा. हा कितीला आहे?
हा साधारण एक 2000पासून रेंज स्टार्ट आहे ह्याची.
अच्छा, 2000 पासून स्टार्टिंग रेंज आहे. पण याचा वापर आपण कशात करतो, याचा उपयोग मला सांग.
पूजेला वापरू शकतो.
अच्छा, म्हणजे फुल बिल असं काहीतरी ठेवून.
येस, डेकोरेटिव्हही करू शकतो, फुलालाही वापरू शकतो. बाहेरनं डेकोर कोटिंग याला केली की लवकर काळं पण पडत नाही ते.
ही अशीच कोटिंग राहते ना म्हणजे याची?
हो.
अच्छा.
आपण बघू शकतो डेकोरेशनमध्ये पितळची उरळी आता यूज करतो आपण. हे देव धुवायला, डेकोरेशन पर्पजला, एंट्रन्सला, देवघरात फुलं सजवून ठेवतो आपण.
हा, याच्यामध्ये पाणी ठेवून आणि त्याच्यावरती फुलं ठेवून इंडोरला आपण दरवाजाच्या इकडे ठेवू शकतो ना.
पाणी ठेवून फुलं ठेवून सजवू शकतो. येस.
हे 8 नंबर आहे, 9 नंबर, 10 नंबर आणि 12 नंबर.
हो सर.
तर याच्यात काय प्राइस आहे याची?
हे साधारण 450 ते 500 रुपयापासून स्टार्ट होतं.
स्टार्टिंग प्राइस आहे.
स्टार्टिंग प्राइस आहे. It goes around 4,500 to 5,000.
अच्छा, 5000 पर्यंत याची प्राइस जाते.
हो, ही प्राइस जाते याची. सेम तसंच आपल्याकडे पितळचे चमचे.
सगळ्या साईजचे, जे जी वाड्याची ज्यांची थीम असते हॉटेलवाल्यांची, ठेवण्यासाठी किंवा वापरण्यासाठी, हे दोन्हीसाठी हे पूर्ण सर्व्हिस रेंज आहे आपल्याकडे पितळी.
हां हां वापरण्यासाठी किंवा हां. कशी काय प्राइस असते याची?
हे साधारण 350 ते 400 रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा, स्टार्टिंग 350 ते 450. ओके.
सेम तशीच हाताने आपल्याला बनवलेली सोलापुरी गंगा जमुना म्हणतात त्याला.
गंगा जमुना.
हा, ह्याला तांबा आणि पित्तल म्हणून याचं नाव गंगा जमुना दिलंय. हे लग्नासाठी देतात गिफ्टिंगला, साऊथ साईडला म्हणा, सोलापूरचे लोक हे गिफ्टिंगसाठी देतात लग्नात.
अच्छा, सुंदर. कसं आहे, किती लिटरचं असेल हे?
हे साधारण 6 लिटरच्या आसपास जातात.
6 लिटरच्या आसपास. काय प्राइसमध्ये आहे?
ह्याच्यात हे साधारण 4,500 ते 5,000पर्यंत आहे.
अच्छा, 4,500 ते 5,000पर्यंत.
सेम तसेच कलाई केलेले पितळचे डब्बे आहेत आपल्याकडे.
हे कलाई केलेले आहे.
हो, ह्याच्यात पूर्ण साईज आहे. लहानपासून म्हणजे चहाच्या डब्यापासून ते 5 ते 6 किलो पीठ बसेल अशी पूर्ण साईज आहे आपल्याकडे.
अच्छा, ओके. काय प्राइस याची असते?
हे साधारण बारीक साईज जर आपण बघितले चहा साखरेचा डब्बा तर तो 450 ते 500 रुपये विथ कलाई.
हां, विथ कलाई.
आपण कलाई प्रिफर करतो पहिल्यापासून हेल्थ बेनिफिटसाठी, कलाई करूनच ठेवतो आपण.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाला तुम्ही कलाई केलेलीच असते. मग तो साखरेचा तरी किती किलोचा असेल, म्हणजे 500 ग्राम कसं?
हा, 250 ते 350 ग्रामच्या आसपास जातो साखरेचा डब्बा.
तो 400च्या 450च्या घरात जातो.
हा, त्या रेंजपासून ते मग पुढपर्यंत आहे.
अच्छा,
सेम तसंच आपल्याकडे ही अष्टलक्ष्मी घागर आहे. 8 प्रकारचे लक्ष्मी, हे गुरुवारचे जे व्रत करतात.
सुंदर. अच्छा, 8 प्रकार लक्ष्मी आहे.
हो,
ओके.
हे पूर्ण छापील लक्ष्मी येते त्याच्यावर पूर्ण. ह्याच्यामध्ये 4 साईजेस आहेत.
यात पण 4 साईज आहे.
कोडम म्हणतात त्याला. हे साऊथचे लोक जास्त वापरतात.
आणि काय प्राइस आहे याची?
हे साधारण 550 ते 600 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
स्टार्टिंग प्राइस आहे.
हो सर. सेम त्याचमध्ये आपल्याकडे 100% कासाचा सेट आहे.
अरे वा.
त्याच्यापर्यंत 90 to 100% आपण कासं देतो. सेम असा सेट येतो.
याच्यावर काय एक स्पून आहे, एक ग्लास आहे आणि 3 बाउल आहेत.
Yes sir, yes sir.
हा पूर्ण सेट आहे.
हा पूर्ण कासेचा सेट आहे आपल्याकडे.
हा पण
हाही वजनी जाणार.
काय सेटची काय प्राइस आहे?
साधारण 4,000 ते 4,500 पर्यंत सेट जातो.
अच्छा, 4 ते 4,500 पर्यंत.
सेम असंच पित्तळमध्ये पण बनवला जातो, पण आपल्याकडे युनिक कस्टमर असल्यामुळे आपण ते मिक्सिंग हा प्रकार करत नाही आणि ते कस्टमरला प्रिफरही करत नाही.
हा, अच्छा, ग्लासही हेवीच आहे.
येस. सेम तसंच हा दुधासाठी किंवा कॅरी करण्यासाठी पितळी जग आहे. पितळी जे आपण हँडमेड आहे, हँडमेड आहे.
हाही हँडमेड आहे. प्रत्येक गोष्ट दादांकडे हँडमेड आहे. हा छान आहे. हा कितीला आहे?
हे साधारण 2,500 ते 3,000पर्यंत जातात.
2,500 ते 3,000पर्यंत.
ह्याच्यातली साईजेस येतात, एज पर साईज ह्याचे रेट जातात.
ओके. आता इकडे काय, इकडे ग्लास आहेत.
ग्लासेस जे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो आता,
ठीक. हो, ते माझ्याकडनं ग्लास निघत नव्हता. हा लस्सीचा ग्लास आहे.
कमीत कमी 30 ते 40 प्रकार ॲट अ टाइम शॉपला आता अवेलेबल आहेत.
30 ते 40 प्रकार ग्लासमध्ये.
हो, ग्लासचेच हे समोर तुम्ही.
ठीक आहे, मी एक कॅमेरा फिरवतो. हा बघा, इकडे हे पूर्ण ग्लासचे प्रकार आहेत आणि आपण बघू शकतो हे चहाचं पण आहे. हा लस्सीचा ग्लास आहे ना हा मोठा?
येस सर, लस्सी ग्लास हँडमेड.
हे हँडमेड आहेत ना हे पण ग्लास? काय प्राइस आहे याची लस्सी?
हा साधारण 750 ते 800च्या आसपास जातो.
अच्छा,
450 500पासनं रेंज आहे.
450 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
याच्यामध्ये हे दोन साईजेस आहेत परत.
हाफ ग्लास, फुल ग्लास. हा पण एक छान आहे.
हा काय मग टाईप आहे ना हा?
Yes sir.
आणि याची काय प्राइस असते मग टाईपची? याची काय प्राइस असते?
450, 450 plus आहे.
450.
आज तुम्हाला दाखवतो तो वाईन ग्लास.
अरे वा, वाईन ग्लास हा कितीला आहे वाईन ग्लास?
हा 600 रुपयाला आहे.
600 रुपयाला. हे समई आहेत ना इकडे?
हा, हे समईचे रेंज आहेत. यामध्ये प्लस साईज जसे ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट, हे कळस समई आणि ही मोर समई आहे.
अच्छा, ही कोणती कळश आणि ही मोर.
याच्यामध्ये फुल साईजेस आहेत. हो, साधारण एक 6 फुटापर्यंत साईजेस अवेलेबल आहे.
काय प्राइस आहे तरी समईची?
समई साधारण आपल्याकडे 350-400 रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, 350-400 रुपयापासून सुरुवात आहे.
सिंगल समई रेंज आहे, जसं तुम्ही घेणार ते अकॉर्डिंग ते रेट आहेत आपल्याकडे.
हां, आणि हा डब्बा कसला आहे?
हे पितळी डबे आहेत.
पितळी डबे.
हो, हे सिंगल स्टोरेजसाठी, काही वस्तू स्टोअर करण्यासाठी, त्याच्यासाठी हा पितळी डब्बा आहे.
हां, काही वस्तू आपण ठेवू शकतो, ड्रायफ्रुट्स किंवा काही ठेवू. यात पण म्हणजे साईज वाईज असेल तुमच्याकडे.
याच्याही मध्ये साईजेस आहेत. हो सर.
याची काय स्टार्टिंग प्राइस असते?
हा जातो 300-350 रुपये प्लस.
अच्छा, 300-350 रुपये प्लस जातो.
हो सर.
स्टार्टिंग प्राइस म्हणजे 300-350. हे काय त्याचा?
हे जसे हा पितळी डब्बा आहे.
हा पितळी डब्बा आहे.
हो सर, यूजसाठी पण आहे आणि
थोडा मला युनिक वाटतोय हा.
थीमसाठी पण जे लोक वापरतात, पितळी थीम करतात, त्यासाठी डब्बा घेऊन जातात आणि यूजसाठी पण आहे.
हां हां, हा मला वाटतं लॉक आहे ना याचा स्पून,
हा तो लॉक आहे, तो स्पून एस लॉकसाठी पण आहे आणि तो लॉक पण आहे.
म्हणजे हा गोल गोल फिरून जेव्हा बाहेर येईल तर पूर्ण खोलेल डबा.
फिरून हो बाहेर येईल तेव्हा पूर्ण ऑपरेटर तो तीन कानेवाला इथं.
3 खाण्यावाला आहे ना हा? काय प्राइस आहे याची?
हा साधारण 2000 पासून सुरुवात आहे.
2000 रुपयापासून.
सेम तसे गौरीचे मुखवटे, याला आपण जुनं जर तुमचा गौरीचा मुखवटा असेल तर आपण त्याला बफिंग पॉलिश पण करून देतो.
हां, अच्छा, तुम्ही करून देता.
हो, आपण बफिंग पॉलिश करतो, त्याला रंगही भरून देतो.
मग त्याचं कसं असतं म्हणजे प्राईसचं?
ते मूर्तीवर असतं, प्रत्येक मूर्तीच्या 250-300 रुपयापासून स्टार्ट आहे.
मूर्तीवर स्टार्टिंग काय त्याच्यामध्ये? 250-300 रुपयापासून स्टार्टिंग आहे. मी काय बोलतो, तुमचं होम डिलिव्हरीचं असतं का काय?
होम डिलिव्हरी आपण करतो.
करतात ना तुम्ही home delivery?
Yes, 100%.
ठीक आहे, चालेल. म्हणजे ऑल इंडिया करतात का?
All India, all India.
All India करतात ना तुम्ही होम डिलिव्हरी? अच्छा. हे बघा, हे आता आपण बऱ्यापैकी आहे ना यांच्याकडे जेवढं काय होतं ना ते आपण सगळं काही बघितलं आहे आणि प्रत्येकाची आपण प्राईस पण बघितली आहे. जर काय तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल ना तर व्हिडिओमध्ये तर दादांचा मी नंबर देईलच, तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.